हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Vital. Vitalचा मराठीत अर्थ जगण्याला अत्यावश्यक, महत्त्वाचा असणारा, अत्यंत महत्त्वाचा, उत्साहपूर्ण, चैतन्यपूर्ण, जोमदार, रसरशीत, जिवंत किंवा प्राणघातक होत आहे. Vitalला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Hard work is a vital ingredient for success. दुसरा वाक्य आहे, The police play a vital role in our society. तिसरा वाक्य आहे, The heart performs a vital bodily function. चौथा वाक्य आहे, His support is vital for our project.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.